नमस्कार, मी दीपक पळसुले. एबीपी माझाच्या जॉब माझा या नोकरीविषयक सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विविध क्षेत्रात जर तुम्ही नोकरीच्या संधी शोधत असाल तर रोजच्याप्रमाणे याच नोकरीच्या संधी आहेत कुठे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तेव्हा सुरुवात करूया जॉब माझाला. वालचंद इन्सिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये एकूण बावीस जागांकरता भरती होते. यातली पहिली पोस्ट आहे प्रोफेसर आणि विभाग प्रमुख एचओडी, असोसिएट प्रोफेसर आणि असिस्टंट प्रोफेसर. यासाठी शैक्षणिक पात्रता संबंधित विषयामध्ये तुमची शैक्षणिक पात्रता असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत चार. याकरता वयाची अट आहे एकवीस ते पंचावन्न वर्षापर्यंत. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीस जून दोन हजार पंचवीस आणि यासाठीचा अधिकृत तपशील तुम्हाला W I T Solapur dot O R जीवर पाहता येईल. तर यातलीच पुढची पोस्ट आहे Dean Academics and R and D. यासाठी शैक्षणिक पात्रता आर अँड डी संस्थांमध्ये अनुभव असणं गरजेचं आहे. यातल्या एकूण जागा आहेत दोन. याकरता वयाची अट आहे एकवीस ते पंचावन्न वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीस जून दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे W I T Solapur dot O R G. तर यातलीच पुढची पोस्ट आहे परीक्षा नियंत्रक, कंट्रोलर ऑफ एक्झामिनेशन्स. यासाठी पात्रता प्रोफेसर म्हणून अनुभव असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहे दोन. वयाची अट आहे एकवीस ते पंचावन्न वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीस जून दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे W I T Solapur dot O R G. तर यातलीच पुढची पोस्ट आहे ग्रंथपाल. यासाठी शैक्षणिक पात्रता संलग्न विद्यापीठाच्या नियमानुसार एका जागेकरता भरती होते. याकरता वयाची अट आहे एकवीस ते पंचावन्न वर्षापर्यंत. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीस जून दोन हजार पंचवीस आणि ईमेलद्वारे अर्ज पाठवण्याचा I D आहे H R at W I T Solapur dot O R G आणि जागांचे अपडेट जाणून घेण्यासाठी W I T Solapur dot O R G या वेबसाईटला भेट द्या. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज तुर्तास वेळ झाले इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. मात्र ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत रहा एबीपी माझा.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.